You're watching Ahmednagar City Channel.
केळी व्यापाऱ्याचे ऑफिस फोडून रोख रक्कम चोरणा-या चोरट्यास कोतवाली पोलिसांकडून २ तासात मुद्देमालासह ताब्यात. दिनांक 19 जुलै 2024 रोजी फिर्यादी नामे सागर मिलिंद गायकवाड वय वर्ष 24 राहणार दुधसागर सोसायटी केडगाव ahmednagar यांनी फिर्याद दिली की दिनांक 17 जुलै 2024 रोजी सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या केळीचे गोडाऊनचे ऑफिस बंद करून मार्केटला गेले असता त्यांच्या गोडाऊनचे ऑफिस अज्ञात चोरट्याने कुलूप तोडून गल्ल्यातील 1,10,000 रुपये चोरून नेले आहेत अशी फिर्याद दिल्याने कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 1 814/2024 BNS कलम 331(3), 305 प्रमाणे गुन्हा रजिस्टर दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांना सदर गुन्ह्याचा तात्काळ तपास करण्याबाबत आदेशित केल्याने सदर गुन्ह्याचा तपास करत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. सदरचा गुन्हा हा फिर्यादी यांच्याकडे काही दिवसापूर्वी काम सोडून गेलेला कामगार यानेच केला असावा. त्याप्रमाणे तपास केला असता काम सोडून गेलेला कामगार नामे चंद्रकांत दिगंबर इंगळे राहणार दुधसागर सोसायटी केडगाव ahmednagar याचा शोध घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता प्रथम त्याने मला काही एक माहीत नाही असे सांगितले. त्यानंतर पोलिसी खाक्या दाखवताच त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली आणि लपवून ठेवलेले 1,10,000 रुपये पंचासमक्ष काढून दिले आहेत. तरी पुढील तपास पोलीस नायक योगेश कवाष्टे करीत आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, पोलीस प्रवीण पाटील आणि गुन्हे शोध पथकाचे police head constable Yogesh Bhingardive, police head constable Ganesh Dhotre, police head constable Suryakant Dake, police head constable Vikram Waghmare, police Naik Avinash Waghchaure, police Naik Salim Shaikh, police constable Abhay Kadam, police constable Amol Gade, police constable Satish Shinde, police constable Sujay Hiwale, police constable Deepak Rohokale, police constable Tanaji Pawar यांनी सदरची कारवाई केली आहे.